भायखळ्यात मिठाई विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या एक दोन नव्हे तर तब्बल 46 व्यावसायिकांची एका सुंदरीच्या मोहात कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे. कशी तर dating ॲपवरून सावजाला मधाळ संवादामध्ये अडकवून जास्तीच्या नफ्याचं आमिष दाखवलं गेलं आणि गुंतवणूक करण्यास सुंदरीनं भाग पाडलं. पण प्रत्यक्षात यामागची सुंदरी ती नसून तो असल्याचं पुढे गुन्हे शाखेच्या कारवाईमध्ये उघड झालंय. नेमकं काय घडलं या व्यावसायिकांसोबत जाणून घेऊयात. भायखळ्यात मिठाई विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या एकूण 46 जणांची फसवणूक झाली. त्यांनी वैयक्तिक वापरासाठी टिंडर ॲप डाउनलोड केलं होतं. त्यातून कार्मेन अनिता नावाच्या महिलेशी त्यांची ओळख झाली आणि त्याने क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तगादा लावला. तिच्या सांगण्यावरून 1,29,843 रुपये तर शरिका नावाच्या कथित सुंदरीच्या सांगण्यावरून 1,13,98,000 रुपयांची गुंतवणूक केली गेली. पुढे गुंतवणूकदारांना संशय आला आणि मिळत नसलेल्या परताव्याबाबत विचारणा केली असता ब्लॅकमेलिंगची भीती घालून देण्याचा फास आवळला गेला. आपण केलेले सर्व चॅट्स जे तुमच्या नातलगांपर्यंत पोहोचले तर बदनामी होईल असं सांगून भावनांशी खेळ सुरू झाला आणि असे अनेक जण सायबर जाळ्यात अडकले, किंबहुना अडकत आहेत. पोलीस तपासात राजस्थान, उत्तर प्रदेश आणि हरियाणाच्या सीमावर्ती भागात अशा सायबर हनी ट्रॅप लावून पैसे उकळणाऱ्या अनेक टोळ्या तयार झालेल्या आहेत. या टोळ्यांमध्ये 8वी ते 12वी पास मुलांना घेतलं जातं, त्यांना हे गुन्हे करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. त्यानुसार ही टोळी एखाद्या सुंदर तरुण मुलीच्या जाळ्यात अडकवून पैसे उकळते. आता अशा घटनांपासून स्वतःला वाचवण्यासाठी काय करायला हवं तेही जाणून घेऊयात. सर्व सोशल मीडिया अकाउंटची सेटिंग प्रायव्हेट ठेवा. सोशल मीडियात अनोळखी व्यक्तीची फ्रेंड रिक्वेस्ट अजिबात स्वीकारू नका. त्यातही अनोळखी, सुंदर आणि तरुण मुलींचा फोटो असलेल्या अकाउंटपासून दूरच राहिलेलं बरं. त्यांच्याशी पर्सनल चॅट बॉक्समध्ये अजिबात चॅटिंग करू नका. आपल्याला बदनामीची भीती घालून कुणी ब्लॅकमेल करत असेल तर तत्काळ पोलिसांकडे तक्रार करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सतर्क राहा.